नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. देशात सोयाबीनचा भाव सध्या चार हजार रुपये क्विंटल आहे, तर आंतरराष्ट्रीय बाजारातील भाव तीन हजार रुपये आहे. म्हणजेच आंतरराष्ट्रीय बाजारातील भावापेक्षा आपल्या देशातील भाव एक हजार रुपयानं जास्त आहे. तरी आपण हेक्टरचा हिशोब पाहिला तर सध्याच्या भावात अमेरिका, ब्राझील, अर्जेंटिना या देशातील शेतकऱ्यांना उत्पादन खर्च जाऊन काही पैसा शिल्लक राहतो. तर आंतरराष्ट्रीय बाजारापेक्षा क्विंटल मागं एक हजाराने भाव जास्त असून देखील आपल्या देशातील शेतकऱ्यांना सोयाबीन पीक घेणं परवडत नाही. आता तुम्ही म्हणाल आपले शेतकरी उत्पादन खर्च जास्त करतात म्हणून पीक परवडत नाही, तर असंही नाही. आपल्या शेतकऱ्यांचा एका हेक्टरचा उत्पादन खर्च ब्राझील आणि अमेरिकेतील शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चापेक्षाही कमी आहे. म्हणजेच आपले शेतकरी विनाकारण खर्च करत नाहीत किंवा अवास्तव खर्च करत नाहीत. तर आपल्या शेतकऱ्यांना पीक न परवडण्यामागचं मुख्य कारण म्हणजे आपल्या शेतकऱ्याला एका हेक्टरमधून जेवढं उत्पादन मिळतं त्यापेक्षा अमेरिका, ब्राझील आणि अर्जेंटिनातील शेतकऱ्यांना तीन ते साडेतीन पटीनं जास्त उत्पादन मिळतं. म्हणजेच उत्पादन जास्त असल्यानं या देशातील शेतकऱ्यांना आपल्यापेक्षा कमी भावातही सोयाबीन पीक घेणं परवडतं. तर आपल्या शेतकऱ्यांना एका हेक्टरमधून उत्पादन कमी मिळतं, त्यामुळं क्विंटल मागं हजार दीड हजार रुपये भाव जास्त जरी मिळाला तरी आपल्या शेतकऱ्यांना सोयाबीन पीक घेणं परवडत नाही, म्हणजे तोट्याचं ठरतं. हे सगळं थोडं आकडेमोड करून आपण समजून घेऊयात. आता ब्राझीलमध्ये सोयाबीनचा हेक्टरी उत्पादन खर्च हा सहासष्ट हजार रुपये आहे. अमेरिकेतील शेतकरी एका हेक्टरमध्ये सोयाबीन पीक घेण्यासाठी छप्पन्न हजार रुपये खर्च करतात. तर आपल्या भारतातील म्हणजेच आपल्या शेतकऱ्यांचा एका हेक्टरचा उत्पादन खर्च जवळपास चाळीस हजार रुपये आहे. हा सरासरी खर्च आहे. आता काही शेतकऱ्यांचा खर्च चाळीस हजार रुपयांपेक्षा कमी असू शकतो, काही जणांचा जास्तही असू शकतो, परंतु सरासरी म्हणजे देशपातळीवरचा सरासरी खर्च आपण चाळीस हजार रुपये पकडलेला आहे. आता आपल्यापेक्षा अर्जेंटिनातील शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च थोडासा कमी म्हणजे तीस हजार रुपये आहे. म्हणजेच भारतीय शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च अवास्तव आहे किंवा खूपच जास्त आहे असंही म्हणणं चुकीचं आहे, कारण आपल्या शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च ब्राझील आणि अमेरिकेच्या तुलनेमध्ये कमी आहे. म्हणजेच आपले शेतकरी उत्पादन खर्च कमी करतात, पण शेतकऱ्यांचा खरा प्रश्न एका हेक्टरमधून मिळणारा कमी उत्पादनाचा आहे. ब्राझील आणि अमेरिका, अर्जेंटिना, पराग्वे, चीन आणि या देशांच्या तुलनेमध्ये आपल्या शेतकऱ्यांना एका हेक्टरमधून मिळणारं सोयाबीनचं उत्पादन खूपच कमी आहे. त्यामुळं एका हेक्टरमधून आलेलं सोयाबीन विकून मिळालेला पैसाही आपल्या शेतकऱ्यांना सर्वात कमी मिळतो, म्हणजेच या देशांच्या तुलनेमध्ये कमी मिळतो. आपण जर मागच्या हंगामाचा विचार केला तर एका हेक्टरमधून अमेरिकेतील शेतकऱ्यांना सर्वाधिक चौतीस क्विंटल सोयाबीन उत्पादन मिळालं होतं. ब्राझीलमधील शेतकऱ्यांना तेहतीस क्विंटल सोयाबीन मिळालं, तर अर्जेंटिनातील शेतकऱ्यांना तीस क्विंटल सोयाबीनचं उत्पादन मिळालं होतं. पराग्वेमधील शेतकऱ्यांना देखील एकोणतीस क्विंटल मिळालं आणि चीनमधील शेतकऱ्यांना वीस क्विंटल उत्पादन एका हेक्टरमधून मिळालं होतं. पण भारतातील शेतकऱ्यांना एका हेक्टरमधून केवळ दहाच क्विंटल सोयाबीन उत्पादन मिळालं होतं. आता आपण जर उत्पादन खर्च पाहिला तर महत्त्वाचे जे काही सोयाबीन उत्पादक तीन देश आहेत त्या देशांची जर तुलना केली तर आपला उत्पादन खर्च फक्त अर्जेंटिनापेक्षा जास्त आहे, तर ब्राझील आणि अमेरिकेपेक्षा कमी आहे.
मग असं असताना आपल्या शेतकऱ्यांना एका हेक्टरमधून सोयाबीन उत्पादनातून मिळणारं हेक्टरी उत्पन्न म्हणजेच एका हेक्टरमध्ये जेवढं सोयाबीन पिकतं ते विकल्यानंतर हाती आलेला पैसा म्हणजे उत्पन्न हे कमी आहे. तर त्याचं उत्तर आहे की कमी असलेली हेक्टरी उत्पादकता. म्हणजेच ब्राझील, अमेरिका, अर्जेंटिना, चीन, पराग्वे आणि भारत या देशातील शेतकऱ्यांचा आपण विचार केला आणि या देशातील सर्व शेतकऱ्यांनी एक हेक्टरवर जर मागच्या हंगामात पीक पेरलं असेल तर भारतातील शेतकऱ्यांना एका हेक्टरमधून मिळणारं उत्पादन हे सर्वात कमी मिळालं होतं. हे आता आपल्याला पुढच्या आकड्यांवरून लक्षात येईलच. आपल्या शेतकऱ्यांना पहिल्या चार देशांच्या तुलनेमध्ये तीन ते साडेतीन पटीनं कमी उत्पादन मिळतं. त्यामुळं एका हेक्टरमधील सोयाबीन विकल्यानंतर हाती आलेला पैसाही आपल्या शेतकऱ्यांना सर्वात कमी आहे. त्यामुळे एका हेक्टरमधील सोयाबीन विकल्यानंतर हाती आलेला पैसाही आपल्या शेतकऱ्यांचा सर्वात कमी असतो. यातून खर्च जर वजा केला तर आपले शेतकरी तोट्यातच दिसतात. आपण सध्याच्या भावात हिशोब केला तर हे आपल्या लक्षात येईल. सध्याच्या भावाचा जर विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा भाव आहे आणि देशामध्ये सोयाबीनला चार हजार रुपये क्विंटलचा भाव मिळतोय. आणि हाच भाव गृहीत धरून आता आपण उत्पादन आणि खर्चाचा हिशोब करून पाहूयात. तर ब्राझीलमध्ये दोन हजार तेवीसमध्ये म्हणजे मागच्या हंगामामध्ये एका हेक्टरमधून शेतकऱ्यांना तेहतीस क्विंटल सोयाबीन उत्पादन मिळालं होतं, हे आपण सुरुवातीला पाहिलं. आता सध्याचा सरासरी भाव जर आपण तीन हजार रुपये गृहीत धरला तर एका हेक्टरमधील सोयाबीन विकून ब्राझीलच्या शेतकऱ्याला नव्याण्णव हजार रुपये मिळतील. आता ब्राझीलमधील शेतकऱ्यांना एका हेक्टरचा उत्पादन खर्च सहासष्ट हजार रुपये, ते देखील आपण सुरुवातीला पाहिलं. आता एकूण मिळालेल्या हेक्टरी उत्पन्नातून खर्च वजा केला तर तेहतीस हजार रुपये ब्राझीलच्या शेतकऱ्याच्या हाती उरतात. म्हणजेच ब्राझीलच्या शेतकऱ्यांना उत्पादन खर्च जाऊन तेहतीस हजार रुपये नफा उरतो असं म्हणायला हरकत नाही. आता अमेरिकेचं पाहूयात तर अमेरिकेतील शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसमध्ये एका हेक्टरमधून चौतीस क्विंटल सोयाबीन उत्पादन मिळालं होतं. सध्याचा भाव तीन हजार रुपये जर आपण गृहीत धरला तर हे सोयाबीन विकून अमेरिकेतील शेतकऱ्यांना एकूण एक लाख दोन हजार रुपये मिळतील. तर अमेरिकेतील शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च हेक्टरी छप्पन हजार रुपये. आता सोयाबीन विक्रीतून मिळालेल्या एकूण पैशातून जर आपण उत्पादन खर्च वजा केला तर अमेरिकेतील शेतकऱ्याला शेहेचाळीस हजार रुपये उरतात. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की अमेरिकेतील शेतकऱ्यांना जर एका हेक्टरमध्ये सोयाबीन पीक घेतलं तर उत्पादन खर्च जाऊ त्याला शेहेचाळीस हजार रुपये उरतात. आता अर्जेंटिनाचं बघूयात. मागच्या हंगामात अर्जेंटिनातील शेतकऱ्याला एका हेक्टरमधून तीस क्विंटल उत्पादन मिळालं होतं. म्हणजेच अमेरिका आणि ब्राझीलपेक्षा कमी उत्पादन राहिलं. पण सध्याचा सरासरी भाव जर आपण गृहीत धरला तर हे सोयाबीन विकून अर्जेंटिनातील एका शेतकऱ्याला नव्वद हजार रुपये मिळाले असते किंवा मिळाले. आणि अर्जेंटिनाच्या शेतकऱ्याचा उत्पादन खर्च हेक्टरी तीस हजार रुपये. आता हेक्टरचा हा खर्च आपण जर मिळालेल्या एकूण उत्पन्नातून म्हणजे नव्वद हजार रुपयातून वजा केला तर या शेतकऱ्याला साठ हजार रुपये शिल्लक राहतात. म्हणजेच अर्जेंटिनातील शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च सर्वात कमी आहे. त्यामुळं अर्जेंटिनातील शेतकऱ्याला हेक्टरी नफा म्हणजे उत्पादन खर्च जाऊन राहणारा पैसा हा सर्वाधिक म्हणजे साठ हजार रुपये. आता बघूयात नेमकं भारताच्या शेतकऱ्याचं गणित काय. तर भारतातील शेतकऱ्यांना गेल्या हंगामात एका हेक्टरमधून सरासरी दहा क्विंटल सोयाबीन मिळालं म्हणजे उत्पादन मिळालं.
आता सध्या भारतात सोयाबीनचा सरासरी भाव चार हजार रुपये. आता आपण हा भाव जर गृहीत धरून हिशोब मारला तर दहा क्विंटल सोयाबीन विकून आपल्या शेतकऱ्याला चाळीस हजार रुपये येतील आणि उत्पादन खर्च किती आहे तर चाळीस हजार रुपये. म्हणजेच आपल्या शेतकऱ्याला एका हेक्टरमधून आलेलं सोयाबीन विकून जेवढा पैसा हाती आला तेवढाच आपल्या शेतकऱ्याचा उत्पादन खर्च आहे. त्यामुळं एका हेक्टरमधून आपल्या शेतकऱ्याला उत्पादन आणि खर्च याचा ताळमेळ बसतोय, म्हणजे शेतकऱ्याच्या हाती काही शिल्लक राहत नाही. आता सुरुवातीला तुम्हाला सांगितलं काही शेतकऱ्यांना हेक्टर उत्पादन कमी जास्त सुद्धा असू शकतं आणि उत्पादन खर्च कमी जास्त सुद्धा असू शकतो. तर आपण आकडे ध गृहीत धरताना हे राष्ट्रीय पातळीवरचे म्हणजे देश पातळीवरचे सरासरी गृहीत धरलेले आहेत. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या भारतापेक्षा तब्बल एक हजाराने भाव कमी असूनही ब्राझील, अमेरिका आणि अर्जेंटिनातील शेतकऱ्यांना उत्पादन खर्च जाऊन पैसा शिल्लक राहतो. विशेषतः ब्राझील आणि अमेरिकेतील शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च आपल्या शेतकऱ्यांच्या तुलनेमध्ये जास्त आहे, हे महत्त्वाचं आहे. तरी ब्राझीलमधील शेतकऱ्यांना तेहतीस हजार रुपये आणि अमेरिकेतील शेतकऱ्यांना शेहेचाळीस हजार रुपये हेक्टरी शिल्लक राहतात उत्पादन खर्च जाऊन. आपल्या शेतकऱ्याला ब्राझील आणि अमेरिका तसंच अर्जेंटिनातील शेतकऱ्यांप्रमाणे सोयाबीन विक्रीतून उत्पादन खर्च जाता किमान हेक्टरी तीस हजार रुपये राहावे, शिल्लक राहावे, नफा राहावा जर असं वाटत असेल तर आपला शेतकरी हेक्टरी जेवढं उत्पादन घेतो, म्हणजे जर दहा क्विंटलच उत्पादन घेतलं असेल तर शेतकऱ्याला किमान सात हजार रुपये भाव मिळणं अपेक्षित आहे किंवा तेवढा मिळावा तर हे पैसे शिल्लक राहतील. आता बाजारात नेहमी सात हजार रुपये भाव मिळेल असं होणार नाही, याचा अनुभव तर आपण सगळे घेतच असतो. मग दुसरा पर्याय काय उरतो की सरकारनं शेतकऱ्यांना वरचे पैसे द्यावेत. म्हणजे जर सध्या बाजारात चार हजार रुपये भाव आहे म्हणजेच आपल्या शेतकऱ्यांना सात हजार रुपये भाव मिळेल आणि शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च जाऊन काही पैसे शेतकऱ्यांच्या हातामध्ये राहतील. पण आता सरकार नेहमी असंच करेल किंवा करेल की नाही हे शेतकऱ्यांना सुद्धा चांगलं माहिती आहे. सरकार नेहमी शेतकऱ्यांना सात हजार रुपये भाव देणार नाही. आता यंदाचा जर आपण विचार केला तर सरकार केवळ आम्ही हमी भाव देऊ, हमी भावानं खरेदी करू हेच सांगताय. पण आपल्या शेतकऱ्यांना सोयाबीन पीक कायमचं फायदेशीर करायचं असेल, म्हणजेच जर सोयाबीन पिकाचा उत्पादन खर्च जाऊन काही पैसा शिल्लक राहावा, शेतकऱ्यांच्या हाती राहावा असं वाटत असेल तर ब्राझील, अमेरिका आणि अर्जेंटिनातील शेतकऱ्यांप्रमाणे हेक्टरी उत्पादन वाढवणं गरजेचं आहे. एका हेक्टरमधून येणारं उत्पादन वाढलं तर आंतरराष्ट्रीय बाजाराप्रमाणे भावात चढ उतार आले तरी शेतकरी पूर्ण तोट्यात जाणार नाहीत. म्हणजे थोडा भाव जर कमी मिळाला तरी उत्पादन जास्त असल्यामुळं हे उत्पादन विकून हाती येणारा पैसा काहीसा जास्त राहील, म्हणजेच शेतकऱ्यांच्या हातामध्ये काही उत्पन्न शिल्लक राहू शकतं. आता जगातील इतर देशांमध्ये उत्पादन वाढत असल्यानं बाजारसुद्धा कमी होतोय, तर आपल्या शेतकऱ्यांचं उत्पादन एकतर स्थिर आहे किंवा ते कमी होतंय. मग अशा परिस्थितीत आपले शेतकरी कसे तग धरणार? सरकार आपल्या शेतकऱ्यांना तेवढा आधार देणार का? सध्याच्या सरकारच्या धोरणावरून तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.